नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पेडणे येथे मोटरसायकल व अज्ञात वाहनाच्या धडकेत vengurla येथील संजय जळवी हा तरुण जागीच ठार झाला. ही घटना सोमवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. काजूबागेत चोरी केल्याच्या गैरसमजातून dodamarg तालुक्यात तलाठी असलेल्या एका माजी सैनिकानं एकाला घरात घुसून रिपीनं बेदम मारहाण केली आहे. यात त्याचा पाय पूर्णतः तुटलाय. ही घटना सोमवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. आंबोलीतील ते अनधिकृत सत्तावीस बंगले सात तासात जमीनदोस्त. कारवाईनंतर ग्रामस्थांकडून समाधान, प्रशासनाचे मानले आभार. मुंबईकडे मोठ्या प्रमाणावर होणारे स्थलांतर यामुळे भातशेतीत घट झाली आहे. एकेकाळी भाताचं कोठार म्हणून ओळख असलेला कोकण आता भात या मुख्य पिकापासून दुरावला जातोय. kankavli गड नदीवरील केटी बंधारा येथे नदीपात्रात पुरुषाचा मृतदेह आढळून आलाय. रात्री उशिरापर्यंत या मृतदेहाची ओळख पटली नव्हती. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.